सामान्य नागरिकाला पण एवढं समजते की इलेक्शन झालंच पाहिजे आणि वोटिंग होणं, अं, म्हणजे जी प्रोसिजर आहे ती नक्कीच फॉलो झाली पाहिजे. म्हणजे आम्ही तर ग्रामपंचायतपासूनचे म्हणजे निवडणुका बघितल्या आहे. म्हणजे आमच्या ला म्हणजे निवडणूक प्रोसिजर फॉलो केलीच जाते आणि म्हणजे उमेदवारावर हे हल्ले होणं किंवा
खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चाललंय, ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण चाललंय, जसं एकोणसत्तर उमेदवार महाराष्ट्रामध्ये निवडणूक होण्यापूर्वीच बिनविरोध निवडून आले किंवा आज आपण पाहतोय की या पक्षाला तोड, त्या पक्षाला तोड. आजचा दिवस आपण पाहिला, कालच्या बातम्यामध्ये बऱ्याच ठिकाणी उमेदवारांना मारामार मारणं किंवा चाकू हल्ले करणं, ज्या म्हणजे ज्या पद्धतीचं राजकारण चाललंय, तुम्ही एवढे वर्ष निवडणुका पाहताय, काय वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली डेमोक्रेसीमध्ये जे हे आहे, इलेक्शन झालंच पाहिजे फर्स्ट थिंग. म्हणजे एक अ, जे सामान्य नागरिकाला पण एवढं समजते की इलेक्शन झालंच पाहिजे आणि वोटिंग होणं, अ, म्हणजे जी प्रोसिजर आहे ती नक्कीच फॉलो झाली पाहिजे. आणि या टाईपचं म्हणजे बिनविरोध निवडून येणं हे डेमोक्रेसीसाठी घातकच आहे.
तर आताचं जे राजकारण आहे, या बसूया आपण. मी काय म्हटलं, आताचं जे राजकारण चाललंय, तुम्ही एवढ्या निवडणुका पाहताय, एवढं राजकारण पाहिलं यापूर्वीपासून, बऱ्याच वर्षापासूनचं, पण ह्या काही दहा वर्षामध्ये राजकारणामध्ये खूप काही बदल झाले, काय वाटतं?
हा, म्हणजे आम्ही तर ग्रामपंचायतपासूनचे म्हणजे निवडणुका बघितल्या आहे. म्हणजे आमच्या लहानपणापासून असं कधीच झालं नाही की कोणतरी बिनविरोध निवडून आलाय. प्रत्येक अ, म्हणजे पाच पाच वर्षाच्या ज्या इलेक्शन्स होतात त्याच्यात नेहमी अ, म्हणजे निवडणूक प्रोसिजर फॉलो केलीच जाते आणि अ, म्हणजे उमेदवारावर हे हल्ले होणं किंवा हे डेमोक्रेसीचं प्रतीक नाहीच आहे. कारण अ, ग- म्हणजे तुम्ही फेअर डील करा ना, जे काही आहे ते फेअर करा. हे असं अनफेअर करून इलेक्शन जिंकण्यात काही अर्थ नाही आहे.
बरं, मला एक सांगा की अ, आता ज्या पद्धतीने अ, निवडणुका सुरू आहेत, म्हणजे पहिलंच राजकारण आणि आत्ताचं राजकारण काय फरक वाटतो?
हा, पहिलेचं राजकारण अ, नेहमी फेअरच राहिलं आहे. जुने जे नेते होते, अ, म्हणजे अ, यशवंतराव चव्हाण, सुधाकरराव नाईक आणि स्वतः शरद पवारजी पण जुन्या याच्यापासूनच आतापर्यंत ब- आहेत.
पण अ, आताचं जे गलिच्छ राजकारण चाललंय ते जुन्या पद्धती आणि आताच्या ह्याच्यात हा फरक नेहमी ज जाणवतोच जाणवतो. तर म्हणजे डेमोक्रॅसी पद्धतीने राजकारण झालं पाहिजे. हे अशा टाईपचं गलिच्छ राजकारण अ, नको पाहिजे.
अगदी बरं. आता ज्या पद्धतीने मुंबईचं बघायला गेलं तर अ, वीस वर्षापासून जी प्रतीक्षा होती, अक्षरशः बाळासाहेब ठाकरेंनी देखील अ, प्रतीक्षा करूनच त्यांचा शेवटी प्राण गेला.
हं.
पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, मुंबईकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा, मी राजसाहेबांचं पण अ, आता ले लेटेस्ट म्हणजे भाषण ऐकलंय. ते बोलले की आम्ही दोघंही याच्यासाठी एकत्र आलो की म्हणजे मुंबईला म्हणजे एक महाराष्ट्राचा अविभाज्य घटक राहिला पाहिजे आणि अ, म्हणजे मराठी लोकांची जी अस्मिता आहे किंवा मराठी लोकांचे जे हाल क आता सध्या चालू आहेत अ, ते पुढे होऊ नको, म्हणजे हा लास्ट चान्स आहे. यामुळे हे हे दोघं एकत्र आले आहेत की या टायमाला अगर मराठी लोकांचं अस्तित्व इथे राहिलं नाही तर आयुष्यात पुढे पण राहणार नाही आणि हा एक लास्ट चान्स आहे, हा याच्यासाठी ते दोघं एकत्र आले आहेत.
बरं, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की अ, पक्ष फोडाफोडीचं राजकारण कधी झालं नाही. आज शिवसेना फुटली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फुटली आणि हे सगळं फोडण्याचं काम एका पक्षाने केलंय, भाजपाने. काय सांगाल?
हा, म्हणजे पक्ष फोडाफोडीचं राजकारण तर ते सरळ सरळ दिसतंय आणि म्हणजे एकदम पाच दहा वर्षाच्या आधीपासूनच दिसतंय की हे लोक तिकडे काय गुवाहाटीला जाऊन बसले. हे आ- तिथे एक तर त्या टायमाला म्हणजे फ्लड आलेलं आणि हे लोक तिथे जाऊन बसले, चांगल्या स्टार हॉटेलमध्ये बसलेले आहेत, तिथे फ्लड आलेला आहे आणि एवढे सगळे उमेदवार घेऊन बसले तुम्ही तिथे, हे बरोबर नाही, हे या राजकारणाला बरोबर शोभत नाही.
धन्यवाद.